धोरणामध्ये वा- केव्हा येणार आहे? वाढवण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू लागणार आहे. वाळू धोरणासंदर्भात सरकार कुठपर्यंत अ, आता पोहोचलेलं आहे? धोरण.
या आठवड्यामध्ये वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी आम्हाला ईसीची परवानगी मिळाली आहे, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील. घरकुलांना पाच ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर त्याचाही तरतूद आम्ही करणार आहोत. एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे. सोबतच एम सँड धोरण येत आहे, जे क्रश जे दगड खाणीवरनं तयार केलेली वाळू, जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर, स्टोन क्रेशर, ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर, त्यामधून मग ही जी रिव्हर सँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या दोन वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लाय मधला जो काही फरक आहे तो दूर होईल. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रेशर लागणार आहे, त्यातून वाळू तयार होणार आहे.
आज कुठल्या विषयावर तुम्ही बैठक घेताय? उन्हाळा तापायला लागलेला, nagpur शहरातला पाणी पुरवठा nagpur जिल्ह्यातला, याबाबत बैठक.
nagpur जिल्हा, nagpur शहरामध्ये आम्ही या ठिकाणी वॉटर स्केअरसिटीची बैठक घेतो आहे. कालही मी एक बैठक घेतली, परवा एक बैठक घेतली आणि या बैठकीतनं nagpur शहराला पुरेसा पाणी मिळेल आणि जिल्ह्यामध्ये कुठे टँकर लावण्याची परिस्थिती येणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे. एक सदतीस कोटीचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि nagpur शहरामध्ये बावीस तारखेला मी पुन्हा एकदा शहराची बैठक घेणार आहे आणि यातनं nagpur जिल्हा अमरावती जिल्ह्याची पाणी टंचाई दूर करण्याचा आणि अमरावती जिल्ह्याचाही पाणी टंचाई आराखडा मी मंजूर केला आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्हा nagpur जिल्ह्याचा जे टंचाई येणार नाही, स्केअरसिटी होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे.
अ, एक- संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे अ, काँग्रेसच्या वाटेवर होते. अहमद पटेल यांच्याशी त्यांची दिल्लीत भेटही झाली होती. अहमद पटेल आज ते सांगायला नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की भेट सुद्धा झाली होती पहाटेच्या वेळेला दिल्लीत.
पृथ्वीराज चव्हाण येतात.
या राज्यामध्ये विकासाचे खूप प्रश्न शिल्लक आहेत. संजय राऊतांच्या बोलण्यावर महाराष्ट्राचं काही लक्ष नाही, माझे काही लक्ष नाही, कारण आता जनतेला विकास पाहिजे आणि त्यामुळे आमच्यासमोर प्रायोरिटी आता पॉलिटिकल प्रश्नाची नाहीये, राजकीय सरबत्तीची नाहीये. आमच्यासमोर प्रायोरिटी आहे की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार कसं न्याय देईल आणि जे आम्ही संकल्प दिला जनतेला तो पूर्ण कसा करू याकडे आमचं लक्ष आहे. संजय राऊताकडे वगैरे आमचं लक्ष नाहीये.
माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल जे कोर्टाने निरीक्षण नोंदवले, खूप अ, टीका होत आहे. अ, माणिकराव कोकाटे यांना जर अ, अपात्र ठरवलं असतं तर तिथे निवडणूक घ्यावी लागली असती, खर्च झाला असता, असं कोर्टाचं निरीक्षण आहे. लोक टीका होत आहे या गोष्टी.
नाही, आता कोर्टाने काय त्या ठिकाणी जे काही टिप्पणी केली असेल त्यावरती मला सविस्तर वाचूनच बोलावं लागेल.
महाराणी महाराणी ताराणा
बुलढाण्यामध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याच्या पंचक्रोशीमध्ये पाण्याची मोठी समस्या होती आणि काही वर्ष काही दिवसांआधी राज्य सरकारनं त्या शेतकऱ्याला पुरस्कार देखील दिला होता.
नाही, असं आहे की आता तिथली काय परिस्थिती निर्माण झाली, प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी परिस्थिती निर्माण होते. कधी पाऊस असतो, कधी नसतो, कधी टंचाई असतं, कधी पूर्ण पाणी असतं. प्रत्येक वर्षी परिस्थिती बदलत असते त्या त्या भागामध्ये. या त्या ठिकाणची काय परिस्थिती झाली याचा नेमका मी त्या ठिकाणी अहवाल घेईल किंवा आढावा घेईल.
महाराणी ताराराणी यांची समाधी जी आहे ती दुर्लक्षित आहे. सातारा येथे संगबाहुली इथे त्यांची ती समाधी आहे, तिथे दुर्लक्ष आहे. म्हणजे अनेक आता पावलं उचलण्यात येते वेगवेगळ्या समाधी स्थळावर, तर त्या बाबतीत कसं?
त्या बाबतीत सरकारकडे याचा विचार झाला पाहिजे आणि तो नक्की करू.
पंजाब के अमृतसर में मंदिर के ऊपर ग्रेनेड अटैक हुआ है, कैसे देखते हैं इसको?
नहीं, ऐसी जो एक्टिविटी हुई है तो उसके लिए गंभीर रूप से गंभीर स्वरूप से हमारी केंद्र सरकार, वहाँ की राज्य सरकार भी कड़े कदम उठाएगी और ऐसी ग्रेनेड से ग्रेनाइट से जो बॉम्ब हल्ला होता है या ग्रेनेड हल्ला होता है, इसके लिए पूरे देश में एक चिंता का वातावरण बनता है. तो मुझे लगता है सरकार पूरी तरह से जिन्होंने किया उनको ढूंढेगी और कार्रवाई करेगी.
हाँ,
शरद पवारांनी.
नाना पटोले ने अभी और एकनाथ शिंदे को ऑफर की कांग्रेस पार्टी में शामिल होने के लिए.
किसने?
नाना पटोले ने ऑफर किया.
तो होली का फटाका होगा.